हर्षद, काय टाकेल याच्यात? हां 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 हम्म.
भाजी.
अजून?
अजून काय?
हां, कोथिंबीर, हां.
हे कोथिंबीर,
आणि हे काय शेपूची भाजी भारी उगली राव.
अजून शेपूची भाजी.
चाल बरं
माझी चाचा आहे, माझा चाचा आहे. तू तुझं चाचू तुझं.
तुझं हम्म. चाल, भारी उगली.
हा
आणि याच्यात अजून काय लावली मध्ये?
ते काय?
हम्म. आज अद्रक आहे का?
हा
अद्रक भारी का मग?
हा हा.
हम्म? हो का? आणि वरती काय आणखी?
हॉटेल का?
हां, कोथिंबीरच.
हे कोथिंबीर, चाकू घे.
हम्म. हम्म, हम्म.
आय फाडून घ्यायचं, फाडून घ्यायचं.
हां हम्म. चल चल चल, भारी भारी, चल चाल चल, तसं नाही करू. हां, इथं भारी उगली राव आणखी, है ना? खरे पैसे मांदळ होईल मग. खरे हे हर्षद, पैसे आल्यावर काय घ्यायचं तुला? खरे कोथिंबीरची शेपूचे पैसे आल्यावर काय घ्यायचं?
हो का?
हम्म? काय घेणार तुला?
चॉकलेट, पाणीपुरी.
हां, पाणीपुरी.
हम्म.
हो का? बाहेर राव मग रॉयल शेतकरी, भारी झाली तुझी शेती मग. मग पाय नाही देऊ तशी नाही.
हा? चला
हां,
चला जायचं.
तर मंडळी, आमच्या हर्षदची शेपूची भाजी आणि कोथिंबीरची पीक कसं वाटलं आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या शेतकरी मुलगा हर्षद यूट्यूब चॅनलवर आला असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.
बाय
Bye bye.
Bye bye.
म्हणून मंडळी म्हणा सबस्क्राईब करा,
कपडा कला.
कारण मी आणखी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येईन.
बाय.
म्हणा मी व्हिडिओ घेऊन येईन.
चला ते घरी.
हां हां चल.